अरे रे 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 अरे रे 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 रे. बघा मित्रांनो, बऱ्याच मित्रांच्या कमेंट होत्या की शेळी पालनासोबत कोंबडी पालनाचे व्हिडिओ पण टाका. तर आज घेऊन आलेलो आहे मित्रांनो मी शेळी पालनासोबत कोंबडी पालनाचा व्हिडिओ. बघा मित्रांनो, आज तुम्हाला मी थोडंसं कोंबडी पालनाबद्दल माहिती देणार आहे किंवा मग थोडंसं मोटिवेट करण्याचं काम मी तुम्हाला करणार आहे. सर्वप्रथम मित्रांनो, कोंबडी पालन शेळी पालनासोबत का करावे, त्याच्यामागे दोन तीन कारणं अशी आहेत की तुमचं एक उत्पन्नाचं साधन वाढतं, बरोबर. कोंबडी कोणती पाळावी तेही मी तुम्हाला सांगणार आहे, तर नक्कीच चला तर मग मित्रांनो, सर्वप्रथम माझं नाव आहे Omraj Randhe, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा या ब्रँड न्यू चॅनलमध्ये सॉरी ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, शेळी पालनासोबत कोंबडी पालनाचा जोड आणि कमवा लाखो रुपये, तर खरंच आहे मित्रांनो. कारण काय आहे, शेळी पालनातून लाखभर रुपये कमवायचे आणि पाच पन्नास हजार रुपये जर कोंबडी पालनातून तुम्ही एका वर्षाला कमवले तर शंभर टक्के तुम्ही सुखानं राहशाल. तर चला बघा मित्रांनो, सर्वप्रथम कोंबडी पालन का करावे. एक गोष्ट, तुम्हाला निरोगी आणि व्यवस्थित जर घरी खायचं असेल अंडे वगैरे तर व्यवस्थित अंडे मटण भेटतं. त्याच्यानंतर मित्रांनो, कोंबडी पालन का करायचं आहे, तर कोंबडी पालन करायचं आहे तुमचं उत्पन्न वाढवण्यासाठी. आता उत्पन्न कसं वाढणार बघा, जर तुम्ही वर्षाला शंभर कोंबड्या जरी ठेवल्या तुमच्या दहा वीस बकऱ्यांमध्ये शेळ्यांमध्ये, तर मित्रांनो शंभर कोंबड्याचे तुम्हाला रोजचे वीस ते तीस चाळीस अंडे मित्रांनो कुठंच नाही गेले. तीस चाळीस अंडे आरामशीर नफा जाऊन तुमचा खर्च जाऊन तीस चाळीस अंडे तुम्हाला आरामशीर राहतात. तर तर मित्रांनो ते तुम्हाला जे अंडे आहेत रोजची तुम्हाला हजार दीड हजार रुपये आरामशीर रोज वाढतो मित्रांनो. म्हणजे काय, एक महिन्याला तुमचा वीस तीस हजार रुपये रोज निव्वळ नफा राहतो तुम्हाला. शंभर कोंबड्या जर ठेवल्या, जागा किती लागते, गुंठा दोन गुंठे बंदिस्त करायच्या मस्तपैकी, रोज सकाळ संध्याकाळ त्यांना दाणे वगैरे टाकायचे. एखादं गवत असतं आपलं शेळ्यांचंच, तेच गवत टाकायचं, शंभर टक्के खातात आणि शेळ्यांच्याच उकिरड्यावर त्या चरतात, किडे माकोडे खातात आणि व्यवस्थित राहतात. तर याच्यामुळे कोंबडी पालन खूप परवडतं. कोंबडी कोणती पाळायची मित्रांनो, जर तुमच्याकडं एखादी चांगली क्रॉस ब्रीड जर असेल तर ती फास्ट वाढते, मटणाला चांगली विकते. पण तुम्ही जर प्युअर गावठी कोंबडी जरी पाळली तरी खूप चांगली. माझ्याकडे प्युअर गावठीच्या कोंबड्या आहेत, तर बघू शकता तुम्ही. आता हा कोंबडा जवळपास दोन वर्षाचा आहे, तर त्याचे पाय खूप जाड झालेले आहेत आणि खूप मस्त झालेले आहेत. तसं आता हे बघा, हे समोरची पटोडी सहा महिन्याची आहे. तर अशी पठोड्या वगैरे असल्या कोंबड्या जर पाळल्या तर एकदम बेस्ट राहते.
त्याच्यानंतर मित्रांनो कोंबडी पालनामध्ये तुम्ही पैसे तर कमवशाल, त्याच्यात काही विषय नाही, काय टेन्शन नाही. तुम्हाला फक्त मार्केटिंग जमली पाहिजे. आणखी गोष्ट असते मित्रांनो कोंबडी पालनाची, ती म्हणजे काय, आपल्या शेळी पालनाला जोडधंदा मिळतो. तुमच्या शेळी पालनाचा खर्च जरी निघाला वरच्यावरती तरी तुम्हाला ते काही वावगं नाही, मला तरी असं वाटतं. कोंबडी पालनामध्ये कोंबडी पालनामध्ये शंभर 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 दीड दीडशे पिल्लं जरी तुम्ही दर महिन्याला काढले आणि ते जरी विकले तरी तुमचं सगळं काही व्यवस्थित धकतं. आता तुम्ही त्याच्यामध्ये इन्क्युबेटरचा यूज करू शकता, बऱ्याचशा गोष्टी आहे. त्याच्यानंतर खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्यात आपल्याला दमादमानं टप्प्याटप्प्यात या कोंबडी पालनात समजून घ्यायचं आहे. तोपर्यंत तुम्ही हे जे चरम सुख आत्ता भोगलं ह्या कोंबड्याने ते बघून घ्या, असू द्या. बघा मित्रांनो, बाकीच्या सर्व गोष्टी मी तुम्हाला टप्प्याटप्प्यानं सांगणार तर आहेच. तोपर्यंत तुम्ही फक्त चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे कोंबडी पालनाच्या व्हिडिओसाठी. आता कोंबड्या कशा बसवतात, कसे पिल्लं काढले जातात ते मी तुम्हाला सगळं काही या चॅनलवर सांगणार आहे, जेणेकरून तुम्हीही मनोरंजन मध्ये राहशाल आणि मीही मनोरंजनमध्ये राहणार. मी कोंबड्या कमी का ठेवलेल्या आहेत, कारण मी अजून त्यांना बंदिस्त केलेलं नाही. यावर्षी आपल्याला आपल्या शेळीपालन फार्मचं इथं काम चालू करायचं आहे. फार्म झाला की मग आपल्याला कोंबड्यांना जागा करता येईल. तोपर्यंत आपण एक वर्षभर तरी आपण त्यांना रोखून धरलेला आहे. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला अंडे, मटण, पिल्लं वगैरे सगळंच मिळतं याच्यातून आणि सुख पण आहे. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.